मिरजेत वीरशैव लिंगायत समाज मिरज शहर यांच्या वतीनं महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न. लिंगायत बांधव तसेच विविध पक्षाचे नेते मिरवणुकीत सहभागी. आज मिरज शहरामध्ये महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रत्येक चौकामध्ये महात्मा बसवेश्वर महाराज तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोंचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. आज सायंकाळी वीरशैव लिंगायत समाज मिरज शहर यांच्या वतीनं शहरातील मुख्य मार्गावर भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. भव्य अश्वारूढ महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा, रथ, घोडा यांच्या वाद्याच्या गजरामध्ये मिरवणूक संपन्न झाली. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी यांच्यासह मान्यवरांनी महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या मिरवणुकीमध्ये सौ सुमनताई खाडे, माजी महापौर किशोर जामदार, इद्रिसभाई नायकवाडी, माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे, महादेवांना कुरणे, माजी नगरसेवक किरण जामदार, संगीताताई हारगे, बाबासाहेब आळतेकर, चंद्रकांत मेगुरे, जयकुंड कोरे, अनिल हारगे, आकाश कांबळे, पंकज म्हेत्रे, ईश्वर जनवाडे यांच्यासह वीरशैव लिंगायत समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या मिरवणुकीचे जागोजागी विविध सामाजिक संघटना पक्षाच्या वतीनं स्वागत करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Miraj.